मग अशा वेळेला तुम्हाला घरची जशी सपोर्ट सिस्टीम मिळालेली आहे, तसंच एक ज्याला म्हणतो आपण सेल्फ डिसिप्लिनरी किंवा स्वतःही त्याच्यावरती ओव्हरकम करायचं, असाही एक पार्ट असतो.
बरोबर. हो सर.
तर अशा कंडिशन्स कशा हँडल करा, ते ओव्हरकम करण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे तुम्ही तुमच्या उत्तरातनं कदाचित त्यांनाही उत्तर मिळेल.
बरोबर. याबद्दल दोन दोन प्रश्नापैकी मी पहिला याबद्दल आन्सर करेन की सेल्फ डिसिप्लिन कशी असावी. तर मी काय केलं होतं, माझ्या स्वतःसाठी एक शेड्यूल बनवला होता की माझा पूर्ण दिवस कसा असेल आणि पूर्ण माझा अभ्यास जो होता तो पण मी डिवाइड केला होता की माझे टार्गेट होते की वीकली टार्गेट होते, या वीकमध्ये हे करायचं किंवा या मंथ एंडपर्यंत हे झालं पाहिजे. आणि जसं तुम्ही बोललात की ते बजेट सेशन वगैरे यायचे तेव्हा लोड असायचा, तर लोड असायचा, पण त्यावेळेस काय व्हायचं की मी करू शकायचो नाही. सो ते बॅकलॉग राहायचा, तेवढा जो माझा टॉपिक होता, जो टार्गेट होता तो बॅकलॉग राहायचा. मग तेव्हा असं फ्रस्ट्रेशन यायचं की अरे एवढे राहिले, परत एवढं राहिलं, म्हणजे खूप सारा अभ्यास असा होता जो साचत जायचा, म्हणजे परत नवीन टार्गेट येत राहायचा आणि अगोदरचा बॅकलॉग लागत होता.
बरोबर आहे. ओके, बॅकलॉग.
तर त्यावेळेस मग मी शनिवार रविवार जो असायचा तो फुल्ली युटिलाइज करायचो शनिवार रविवार. आणि माझी सेल्फ डिसिप्लिन असं म्हणू शकतो की माझं टाइम टेबल फिक्स होतं की असं करायचं करायचं म्हणजे करायचं, तेवढं झालंच पाहिजे त्या ह्याच्यामध्ये.